एकच मिनिट हा. तुम्ही ज्या पद्धतीने हे करायला लागलेलं आहे हे लक्षात ठेवा. मलाही कायदा कळतो, मीही कायदा कळतो, मलाही कळतंय. तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही ज्या पद्धतीने.
माझं नाव ज्ञानेश्वर सुभाष आपेट. मी गिरवली आपेट येथील रहिवासी असून माझा आपेट गिरवली येथील दोनशे एकतीस गट नंबरमधील शक्तिपीठ महामार्गासाठी जमीन जात आहे. कलेक्टर साहेबांनी दीडशे दोनशे पोलीस आणून आमच्यावर बळजबरी बळजबरी करून अ, जमीन मोजून घेतली आणि आमचा ह्याला सक्त विरोध आहे.
माझं नाव व्यंकट माणिकराव ढाकणे, वरवटी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. वरवटी गावामध्ये दोनशे अकरा गट नंबरमध्ये माझी जमीन आहे. आमच्या गावामध्ये जवळजवळ दोनशे एकर जमीन जात आहे. त्या दोनशे एकरमधली फक्त वीस एकर पडक जमीन मोजली आहे आणि राहिलेली ऐंशी एकर जमीन मोजली नाही. कलेक्टर साहेब म्हणते ते वरवटी गाव पूर्ण झालं, फक्त पडक जमीन ऐंशी एकर गायरान थोडं मोजू दिले, बाकी वहिती जमीन कोणाही शेतकऱ्यांना मोजू दिली नाहीत. माझी वैयक्तिक मोजू दिली नाही. हे रमेश प्रभू चाटे यांच्या दोन गटामध्ये जमीन आहे, यांनी मोजू दिली का?
नाही.
ह्या गावात ह्यांनी मोजू दिली नाही. तरी आमच्या गावातले ऐंशी एकर जमीन मोजू दिली नाही. अजून फक्त दहावीस दहावीस टक्के लोकांनी मोजू दिली आता पडक जमिनी. आणि कलेक्टर साहेबाला खोटी माहिती दिली किंवा हे वरोटी गाव झालं, हे गाव पिंपळा जायगडा, पिंपळा जायगडा शिवारातून माझी जमीन आहे एकशे सोळा गट नंबरमध्ये, ती सुद्धा मोजू दिली नाही. आणि ही असताना कलेक्टर साहेबाला चुकीची माहिती देऊन ही ही गावं मोजणी झाली, ती गावं मोजणी झाले आणि दुसऱ्या गावात सांगायचं की ही गाव मोजणी झालं, मग त्या शेतकऱ्यावर इफेक्ट होतो. आणि आमच्या गावामध्ये ज्यावेळेस मोजणी आली त्यावेळेस तीनशे ते चारशे पोलीस होता गावात. सगळ्या गावाला छावणीचं स्वरूप ह्यांनी आणलं होतं कलेक्टर आमच्या उपजिल्हाधिकारी यांनी. आणि एवढा त्या दिवशी गावात मानसिक त्रास झाला लोकांनी किंवा एवढे पोलीस कशाला आले. तर आमच्या गावामध्ये ही झालं चोऱ्या दरोडे झाले त्यावेळेस एक पोलीस नव्हता. पण आता ह्या मोजणीसाठी हातात बंदुकी एक छप्पन रायफली आणि त्या शेतकऱ्याच्या शेतात जाऊन म्हणायचे तुम्ही मोजू द्यायची का नाही, नाही तर तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करता येतील. मग एक एक शेतकरी जर असं एक एक शेतकऱ्याला जाऊन तसं म्हणलं आणि त्याच्यासमोर जर चारशे पोलीस जर असले तर शेतकरी गपचीप बसायला लागले ना. त्याच्यामुळे हे सरकारला विनंती की शेतकऱ्यावर कोणताही दडप आण दडपशाही आणू नये. आणि ह्या शक्तिपीठ महामार्गाला पूर्ण शेतकऱ्याचा आमच्या अंबाजोगाई तालुक्यात, बीड जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये बारा बारा जिल्ह्यात पूर्ण विरोध आहे. आणि हा शक्तिपीठ मुख्यमंत्री साहेबांनी रद्द करावा हीच नम्र विनंती.
मी सुग्रीव त्रिंबक आपेट, राहणार गिरोली आपेट. माझा गट नंबर दोनशे तेवीस असून माझ्या शेतामधून शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. तरी साहेबांनी अ, शक्तिपीठ महामार्गासाठी मोजणी केलेली आहे. त्या मोजणीला माझा सक्त विरोध आहे आणि मी त्यावेळेस विरोध केला असता मला गाडीमध्ये पोलीस बळाचा वापर करून गाडीमध्ये नेऊन डांबून ठेवलं आणि त्यांनी मोजणी केली आणि त्या जमीन माझी फक्त दोन एकर जमीन आहे, मला त्याच्यातून माझी जमिनीचं जाणार आहे, तरी त्याचा माझा सक्त विरोध आहे.
शक्तिपीठ महामार्गाच्या अनुषंगानं शेतकऱ्यांना आवाहन करणारा व्हिडिओ नुकताच बीडच्या माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी प्रसारित केलेला आहे. जे आव्हान करताना माहिती माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे, ही माहिती वस्तुस्थितीशी पूरक नसल्याबाबतची आमचा अंदाज आहे. याचं कारण असं आहे की जो शक्तिपीठ महामार्ग हा मुळातच गरज नसताना सुद्धा हजारो कोटी रुपये खर्चून जो बांधण्यात येऊ लागलेला येणाऱ्याची घोषणा केलेली आहे, या शक्तिपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणामध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये विरोध होतो आहे. त्याच धर्तीवर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा परळी आणि अंबाजोगाई तालुक्यातल्या गावातून जाणाऱ्या शक्तिपीठाला सुरुवातीपासून मोठ्या प्रमाणामध्ये विरोध दिसून येतो आहे. हा विरोध योग्य मार्गाने किंवा त्यांचं निराकरण करून शेतकऱ्यांना शंका समाधान करून संयुक्त मोजणीची प्रक्रिया राबवण्याच्या ऐवजी या शेतकऱ्यांना नको ती आश्वासनं देण्याचा प्रयत्न, जे शक्य नाही अशा प्रकारचं काहीतरी वेगळं सांगून फोडण्याचा प्रयत्न, जर शेतकरी याला बळी पडत नसतील तर त्यांना पोलिसी बळाचा धमकी देण्याचा प्रयत्न आणि त्यालाही जर भेट नसतील तर अशा प्रकारे संभ्रमित करण्याचा जो प्रयत्न शासनाची एकूण पॉलिसी ज्या पद्धतीनं महाराष्ट्र आणि देशभरात चाललेली आहे तीच पॉलिसी प्रशासन सुद्धा अडॉप्ट करतं की काय, अशा प्रकारची एक शंका या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यामध्ये निर्माण झालेली आहे. कारण जी संयुक्त मोजणीची प्रक्रिया गावामध्ये काही पूर्ण झाल्याचं मान्य जिल्हाधिकारी सांगतायत, यामध्ये नक्कीच गिरवली बावणेसारखं अत्यंत दोन अडीच हेक्टरचं असणाऱ्या क्षेत्रामधली मोजणी झालेली आहे. सायगावमध्ये सुद्धा ही संयुक्त मोजणीची प्रक्रिया पार पडलेली आहे. परंतु या व्यतिरिक्तच्या कुठल्याही गावामध्ये संपूर्णपणे असे संयुक्त मोजणी झाल्याचं बिलकुल झालेलं नाही आहे. त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे आणि काही गावामध्ये तर भारजासारखं गाव असेल, गित्त्यासारखं गाव असेल, नांदगावसारखं गाव असेल, या गावामध्ये तर संयुक्त मोजणीला अद्यापही सुरुवातही झालेली नाही आहे. आणि म्हणून अशा प्रकारे शेतकऱ्यांना भ्रमित करण्याचा प्रयत्न जो काही शासन आणि प्रशासनाकडून चाललेला आहे हा अत्यंत चुकीचा आहे. या संदर्भामध्ये शेतकरी आजही ज्या पद्धतीची संपादन प्रक्रिया आणि संपादन प्रक्रियेनंतर मिळणारा मावेजा असेल किंवा जे काही भूमिहीन होणारे शेतकरी असतील, या सर्व बाबतीमध्ये शेतकऱ्यांमधली तीव्रता, विरोध आजही कायम आहे. ही बाब शासन आणि प्रशासनानं लक्षात घेणं गरजेचं आहे.